महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण फुरसुंगी उरुळी परिसरातील रस्ते अक्षरशः चिखलमय झालेत. अनेक मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे तयार झाले असून त्यामध्ये पाणी साचल्याने नागरिकांना वाहन चालवणे ही मोठी कसरत ठरत आहे. पावसाच्या पाण्यात लपलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन अनेकांना जायबंदी व्हावे लागत आहे. या परिस्थितीकडे कोणताही राजकीय पक्ष, सत्ताधारी, विरोधक लक्ष देत नसल्याने स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. दरवर्षी पावसाळा आला की हीच परिस्थिती निर्माण होते. काही दिवसांपूर्वीच काही ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती झाली होती, पण 2 दिवसाच्या पावसाने सगळा दर्जा उघड केला, अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली. ठेकेदार, धार्जिण प्रशासन जाणून बुजून ह्या परिसरातील नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. दरम्यान नागरिकांचा रोष वाढत असून प्रशासनाने त्वरित हालचाल करून खड्डे बुजवण्याचे आणि रस्त्याची दुरुस्ती करण्याचे काम युद्धपातळीवर हाती घ्यावे, अशी जोरदार मागणी केली जात आहे. अन्यथा येत्या काही दिवसात रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे धोक्याचे आमंत्रण ठरेल, असा इशाराही नागरिकांनी दिलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.